अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
आपल्याला कोणता उमेदवार हा म, चंदगड तालुक्याचा विकास करेल असा वाटतोय?
आम्हाला तर वाटतं की विकासासाठी सगळेच उभा आहेत, पण प्रॉपर माणूस सध्या तरी बाबुळकर वाटतायत.
का बाबुळकर वाटतायत?
एक पक्षाचं नेतृत्व करणारी माणसं आहेत, कारण का अपक्ष म्हटल्यानंतर कुठेही जाऊ शकतात, उद्या निवडून आल्यानंतर कुठल्याही पक्षात सामील होऊ शकतात. हेच पक्षांतरबंदी कायद्यामुळे हे पक्षात राहून काहीतरी काम करणार आहेत आणि शरद पवार गटाला मानणारा पण आहेत ते लोक, त्यामुळे त्यांचं जरा आहे पारडं जड वाटतंय तालुक्यात.
इथं म्हणावा तसा विकास झालाय का?
विकास म्हटला तर नेत्यांचा झाला आहे, पण प्रत्यक्षात जनतेचा काय विकास झालेला नाही, कारण नेत्यांनी भरपूर कमवले. आता चंदगड तालुक्यामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्यांची चंदगडमध्ये प्रॉपर असे चार पुढारी आहेत, त्याच्यात गेले की झालं असं त्यांचं समज आहे, बाकी जनता का वाऱ्यावरच असते. त्यामुळे काय आता विचार जनता करेल त्याचा, कारण काय जनतेला माहिती आहे की ह्या विद्यमान आमदारांची ह्या ठिकाणी चारच लोक आहेत काम करणारे, मेन मेन त्यांच्या घराकडे आमदार येतात, बाकी सर्वसाधारण माणसाला ते भेटतच नाहीत, गाडीतनं कधी खाली उतरत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आज आमदार असा असावा की सर्वसामान्य माणसालाही भेटावा, सर्वसामान्यांच्या मनात त्याच्याविषयी प्रेम असावं. आल्या आल्या आमदारची एंट्री झाल्या झाल्या माणसं आपोआप गोळा व्हावी, पैसे देऊन गोळा करण्यात काय अर्थ नाही असं. हां, तिथे हॉस्पिटलची पण गरज होती मोठ्या. चंदगडमध्ये हॉस्पिटल आहे ऑलरेडी, पण त्याच्यामध्ये डॉक्टरांची जरा कमी आहे, सगळी नर्स वगैरे कमी असतात, स्टाफ सगळा कमी आहे. आणि एवढं हॉस्पिटल इथे झालं असतं तर बरं झालं असतं, पण इथलं हॉस्पिटल विद्यमान आमदारांनी पाटणे पाट्यावर नेले. आता ते पाटण्या पाट्यावर कोण आहे, एवढं मोठी वस्ती आहे कुठे आहे, आजूबाजूला आहेत गावं, पण पाटणे पाट्यापेक्षा चंदगड तालुक्याच्या ठिकाणी झालेलं तर बरं होतं, कारण लोकांना इकडे उमगाव विमगाव या जवळच्या लोकांना म्हणजे लांबचा प्रवास करण्यापेक्षा जवळच्या जवळ हॉस्पिटल मिळालं असतं आणि ती सुविधा उपलब्ध झाली असती. आमदारांनी त्या ठिकाणी का नेले काय कळत नाही आहे, नेमकं काय त्यांच्या मागचं हेतू काय आहे आज समजणं कठीण आहे, कारण का सगळे अशीच कामं चालतात, जे अशीच ही चालतात कामं. ते इथे होणारं केलीचं ट्रामा केअर हॉस्पिटल ते पण पाटणे पाट्यावरच नेलं आहे. प्रत्यक्षात बघितलं तर या ठिकाणी त्याची गरज होती चंदगडमध्ये, कारण एवढ्या लांब तिथे वस्ती नाही आहे, काय नाही, आजूबाजूला एवढी मोठी वस्ती नाही आहे, त्या ठिकाणी ते हॉस्पिटल झालं. ते इथे होणार होतं असं ऐकलं होतं आम्ही, पण काही कारणास्तव ते तिकडे का गेलं हे आता नेमकं आम्हालाही पण कळे कळेना, कारण का इथल्या लोकांना सोयी मिळाल्या असत्या, उपलब्ध झाल्या असत्या, लोकांचं जीवन सुधारलं असतं, लोकांना कुठेतरी एक आशा होती की जवळच्या जवळ हॉस्पिटल आपली माणसं वाचली असती, पण असं नव्हता, ते सगळे गोष्टी त्या पाटणे पाट्यावरच नेऊन मांडतायत. आणि मेन तिथे इंडस्ट्रियल एरिया आहे, त्याच्याकडे यांचं दुर् दुर्लक्ष झालेलं आहे आमदारांचं, की त्या ठिकाणी जे कारखाने वगैरे ते आले पाहिजेत, ते न येता नको त्या गोष्टी तिकडे न्यायच्या आणि जे पाहिजे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. ह्याच्यामुळे बेकारी वाढलेली आहे, लोक काम मिळेल म्हणून फिरतायत. आज कितीतरी शिक्षण घेतलेली लोक बेकार फिरतायत. बऱ्याचशा योजना सरकारने आणल्या, पण त्याच्यातनं लाडकी बहिणीला दिलं, पण भाऊ नाराज आहे ना, भावाला काहीच नाही आहे. भावाला बी दिलं पाहिजे ने, काहीतरी भावाचा बी विचार केला पाहिजे. भाऊ बेकार फिरतायत. आज कितीतरी आपल्या हिंदू म्हणून जो पक्ष आमचा आहे, हिंदू धर्माचा प्रचार करणारा भाजप किंवा इतर पक्ष आमचे जे आहेत, त्या पक्षावाल्याने हिंदू लोकांना किती लोकांना नोकऱ्या दिल्या. आज हिंदू लोकांच्या पोरांची लग्न होईनात, सर्व्हिस नाही म्हणून. ग्रॅज्युएशन झालेली शिकलेली पोरं आहेत, चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाली त्यांची लग्न होत नाही, त्यांना मुली मिळत नाहीत. तर पुढे हिंदू म्हणून काय करायचं आहे नेमकं? नोकरी मिळत नाही, मुली नाहीत, लग्न होत नाहीत, मग हिंदू हे नाव लावून नेमकं करणार काय, काय साध्य करणार? राजा तर आमचा हिंदूच बसलाय वरती मोदी, मग आमच्यासाठी काय प्रयत्न आहेत? काहीच नाही आहे, असं झालेलं आहे. हा, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जाती जातीमध्ये भेद पाडणे, जातीमध्ये अंतर निर्माण करून आपलं हित साध्य करण्यासाठी राजकीय पुढारी अनेक तोंडातून येईल ती वक्तव्य करतायत. होट जिहाद म्हणतायत, कोण म्हणतायत मुसलमानांना आरक्षणच देणार नाही, कोण म्हणतं मुसलमानांना इथे ठेवणारच नाही, अशी भाषा या ठिकाणी वापरतात. देश स्वतंत्र करताना आम्ही वाचनात आमच्या आलंय की अनेक लोकांनी देश स्वतंत्र करण्यासाठी योगदान दिलंय, पण त्याच्या त्या नावामध्ये किंवा आमच्या वाचण्यात कुठला तरी मोदी शाह असा नावाचा एकही माणूस आला नाही स्वातंत्र्य लढ्यात. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मौलाना अब्दुल कलाम आझाद अशी अनेक नावं आमच्या वाचनात आली. त्याच्यापैकी ही अशी कुठली नावं नाही आली, शहा किंवा मोदी अशी नावं नाही आली. त्यामुळे नेमकं काय म्हणायचं आहे आणि त्यांची मतं यांच्यात आहेत, यांच्या सरकारमध्ये सुद्धा ते लोक आहेत. जातीवाद करून भांडणं निर्माण करून तुमचं हित साध्य करायला गेला तर ते कदापि शक्य नाही. कारण का या ठिकाणी सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येऊन नांदतात आणि एकत्र आल्यामुळे स्वातंत्र्य मिळालं. ते जर एकत्र आले नसते, आज स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलं ते सुद्धा विचारात पडलेत की आम्ही ह्याच्यासाठी स्वातंत्र्य मिळा मिळवून दिलं का ह्यांना पन्नास पन्नास खोके घेऊन पळून जायला. देशाची लूट खऱ्या अर्थाने इंग्रजांनी केली म्हणत होते, पण आता प्रत्यक्षात बघतोय की आमचीच लोक आमचा देश लुटतायत. मग आता आम्ही मागायचं का, यांच्याकडनं स्वातंत्र्य घेण्याची वेळ आलेली आहे असा आता समाज म्हणायला लागलाय की नेमकं स्वातंत्र्य आता आम्हाला यांच्याकडून मिळायला पाहिजे, आपल्याच लोकांकडून. कारण ते इंग्रज कळत होते, गोरे होते, हे आपल्यातलेच लोक सगळे आपल्यासारखे दिसत आहेत, ह्याच्यातला खरा चोर कळेना नाही अशी अवस्था झाली. माणूस संभ्रमात बसलाय की कुणाला नेमकं इलेक्शनमध्ये मतदान करायचं, कुणाला करायचं. काही लोक पैसे मिळतात म्हणून तिकडे जात आहेत, घर परिवार चालवायचा म्हणून अनेक पैसे देणाऱ्याच्या मागे धावत आहेत. पण ही तात्पुरती व्यवस्था आहे. तुमचं आयुष्य जर चांगलं व्हायचं असेल तर उमेदवार चांगला निवडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या उमेदवारांनी समाजाचं पूर्ण परिवर्तन करण्याची जबाबदारी त्याच्यावर असते. तो प्रत्येक चार घरं किंवा दोन घरांचं परिवर्तन करण्यासाठी त्याचं मतदान करणे हे चुकीचं आहे. याची नोंद सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. मतदारांनी, जाणकार सुशिक्षित मतदारांनी ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की भविष्य आमचं जे पडलेलं आहे आमच्या मुलाबाळांचं, त्याचा विचार केला पाहिजे. आता लाडकी बहीण दिली हो सरकारने पंधराशे रुपये, पण तेलाचा डबा सत्तावीसशे रुपये. महागाई एवढी वाढली की दिवाळीच्या फराळातच पैसे संपले. बायकांना सुद्धा समजेना, त्या बहिणींना समजेना की नेमकं पैसे दिले कधी. त्या पण हुशार आहेत आमच्या खेड.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.